नमस्कार मंडळींनो, कशा आहात? मस्त खा आणि स्वस्त राहा. तर आपल्या आजच्या रेसिपी ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी बघूया, त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघूया रेसिपी. तरी तो तुम्हाला भेंडी दिसते जाड म्हणजेच मोठी दिसते, निबार झालेली दिसत असेल, पण ही खूप कवळी भेंडी तुम्ही बघू शकता. इथे आजी येतात विकायला, त्या फक्त भेंडी किंवा काकडीच घेऊन येतात आणि मला त्यांच्याकडच्या भाज्या तेवढ्याच खूप आवडतात. तर खूप कवळी भेंडी होती म्हणून मी घेतली, अर्धा किलो भेंडी घेतली होती. तर त्याचीच रेसिपी तुम्हाला दाखवावी म्हटलं. तर भेंडी या पद्धतीने मी करा करा कापून घेतली. त्याच्यानंतर एका बटाट्याची वरची साल काढून घेतली आहे, बघू शकता. आता ह्याच आपल्याला चॉपर पॅडवर ठेवून आपल्याला हेही आपल्याला बटाटा असं जाडसर कट करून घ्यायचं, थोडा पातळ लेअर करायची आहे, पण त्याचे पीसेस थोडे जाडजाड ठेवायचे आहेत. आता बघू शकता या पद्धतीने मी बटाटासुद्धा कट करून घेते आहे. आणि ह्या पद्धतीची भेंडी बटाटा जर तुम्ही एकदा खाल ना तर तुम्ही परत दुसऱ्या पद्धतीची भेंडी बनवणार नाही, कारण एवढी टेस्टी लागते नाही, थोडीसुद्धा चिकट पण होत नाही. आणि बटाटा असल्यामुळे ह्याला आहे ना एक वेगळी टेस्टसुद्धा येते आणि खूप छान होतो हा बटाटा आणि भेंडी. एक वेळ नक्की ट्राय करा. तर ह्या प्रकारे मी सगळा भेंडी आणि बटाटा कट करून घेतला. असे पीसेस केलेत मी बटाट्याचे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपल्याला ठेवायची कढई, त्यामध्ये टाकायचं आहे जिरं. ह्यामध्ये अजिबात जास्त मसाले किंवा कसलंच काय टाकायचं नाही आहे, पण जिरं टाकताना मी ह्यामध्ये थोडंसं जिरं जास्त टाकलं आणि लसूण ह्या पद्धतीने असा बारीक कट करून टाकला, चाकूने असा गोल गोल कट करून टाकला. थोडासा हिंग टाकला ह्यामध्ये आणि बेडगी मिरची एक टाकली, म्हणजे एका मिरचीचे दोन तुकडे केलेले आहेत. हलकं हलकं फ्राय करायचं आहे आपल्याला. थोडासा लसूण आपला लालसर झाला ना का मग आपल्याला ह्यामध्ये पहिला बटाटा टाकायचा आहे, कारण बटाट्यामध्ये पाणी असतात, धुवून घेतलेला मी बटाटा. आता ह्यातलं सर्व पाणी जळेपर्यंत आपल्याला असाच तेलात परतत राहायचं आहे. हलकी हलकी शिजण्याची सुद्धा ह्याची प्रोसेस होते. भेंडी तर तशी लवकर शिजते. आणि आत्ता सर्व ह्यातलं पाणी जे आहे ना ते जळालेलं आहे. आता फक्त तेल बाकी आहे कढईमध्ये आणि भाज्यांमध्ये. तर ह्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला आता भेंडी. तर भेंडी पण मस्तपैकी अशी आपल्याला फ्राय करून घ्यायची, म्हणजे फ्राय म्हणजे की सगळं बटाटा, लसूण, जिरं, हिंग सगळं ह्याला मिक्स व्हावं, एकमेकांना लागावं एवढं आपल्याला हे फ्राय करायचं आहे मस्तपैकी. लय वेळ भेंडी फ्राय करत बसलं ना मग ती चिकट होती. फक्त ह्या भाज्या आपल्याला मिक्स होईपर्यंतच आपल्याला हिला परतायचं आहे, नंतर आपल्याला सारखं सारखं परतायचं नाही आहे, कारण चिकट होते भेंडी मग. आणि ह्या पद्धतीने मी बघू शकता सगळे जे मसाले आहेत ना, मसाले म्हणजे काय मसाले वापरलेलेच नाही आहेत, पण जेवढं आहेत ना तेवढं सगळं एक जीव व्हावं. आणि ती भेंडी तोपर्यंत शिजती आहे तोपर्यंत इथं मी चपात्यासुद्धा करून घेतल्या होत्या, कारण गरमा गरम खायचं होतं दोन्हीसुद्धा आज त्यामुळे. आणि इथे बघू शकता भेंडी शिजून किती कमी झाली आणि थोडीसुद्धा चिकट वाटते का तुम्हाला? थोडीसुद्धा चिकट झाली नाही. आता कढई स्टीलची असल्यामुळे थोडंसं खाली जे चिकटपणा असतो ना आपल्या भेंडीचा, तर तोच खाली तळाला लागून तो थोडासा चिटकलेला आहे आणि त्यामुळे ते तळाला लागल्यासारखं झालं आहे. आणि आता ह्याच्यात मीठ का टाकायचं आहे सखींनो आपल्याला, कारण की मिठाचा अंदाज आपल्याला ओल्या भेंडीमध्ये येत नाही, म्हणजेच की कच्च्या भेंडीमध्ये येत नाही. आता त्याची क्वांटिटी किती कमी झाली तुम्ही बघू शकता. आता ह्यामध्ये मीठ, हळद आणि लाल तिखट मी घातलेलं आहे.
बाकी काही घातलेलं नाही, तुम्ही बघू शकता. आणि ह्याची टेस्ट एवढी भन्नाट लागते ना, एक वेळा तुम्ही ट्राय करा. जर आपण आधी हे सगळे मसाले टाकले तर मीठ कमी जास्त होतं, नाहीतर मग आपले जे लाल तिखट हळद आहे ते जळून तरी जातं आणि ती भेंडी चिकट होती ना त्यामध्येच ते मिक्स होत राहतं, कसं तरीच हे होतं त्याचं. त्यामुळे काय करायचं आपल्याला असं नंतरच टाकायचं आहे जेणेकरून ह्याची टेस्ट खूप भारी होईल आणि आपल्याला त्याचं प्रमाणसुद्धा लक्षात येईल. आणि अर्धा चमचा मी इथं धनेपूड टाकली फ्लेवरसाठी, बस बाकी काही नाही. आणि मस्तपैकी सर्व करायची आपल्याला भेंडी. बघू शकता किती सुटसुटीत झाली आहे की नाही, किती छान दिसते. आणि खरं सांगायचं तर माझ्या मिस्टरांना भेंडीचा प्रकार अजिबात आवडत नाही, पण त्यांना मी लास्ट टाईम एकदा कुरकुरीत भेंडी केली होती, ती पण आवडली होती भरलेली, आणि ही तर त्यापेक्षा जास्त आवडली. त्यासोबत मी लोणचं, काकडी, कांदा आणि मस्तपैकी चपात्या आणि हे त्यांना जेवायला वाढलं होतं. असंच ताट त्यांना जेवायला वाढलं, त्यांना एवढं आवडलं. तर तुम्ही एक वेळा ही भेंडी नक्की ट्राय करा, परत परत ट्राय करणार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.